आणि या प्रक्रियेचे जे रिझल्ट्स येतात तर त्या रिझल्ट्सवरून आपण भविष्यामध्ये ट्रेड्स घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी backtesting ही आपला स्ट्रॅटेजीचा परफॉर्मन्स कसा आहे हे शोधण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. 23 डिसेंबरला सुद्धा आलेला आहे. हा झाला Chartinkचा चार्ट आणि ही झाली backtestingची सर्वात प्रभावी स्ट्रॅटेजी. परंतु ते इंडिकेटर आपल्या या Chartinkच्या चार्टवर नाही आहे, तर ते कसं बनवायचं आता आणि backtesting कसं सोपं करायचं, तर ते मी तुम्हाला आता याच्यापुढे जे ते सांगणार आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. ब्रेकआउट झालेलं आहे आणि त्याचं backtesting आपल्याला लगेच करता येतं आहे का, आणि दिवसभरामध्ये किती वेळेस त्यांनी ब्रेकआउट दिले खालच्या बाजूला ते पण लगेच आपल्याला दिसतंय ह्या येलो कलरच्या हायलाइट्समुळे. नमस्कार मित्रांनो, share market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय असणार आहे बॅक टेस्टिंगबद्दल. backtesting म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, अगदी थोडक्यात सांगतो ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी, की आपली एखादी स्ट्रॅटेजी आहे, त्या स्ट्रॅटेजीने मागच्या महिन्याभरामध्ये, मागच्या 6 महिन्यांमध्ये किंवा मागच्या वर्षभरामध्ये कोणकोणत्या ठिकाणी एंट्री दिली आणि कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट दिलं आणि कोणकोणत्या ठिकाणी लॉस दिला, हे चार्टवर बघण्याची एक प्रक्रिया असते backtesting. आणि या प्रक्रियेचे जे रिझल्ट्स येतात तर त्या रिझल्ट्सवरून आपण भविष्यामध्ये ट्रेड्स घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी backtesting ही आपला स्ट्रॅटेजीचा परफॉर्मन्स कसा आहे हे शोधण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. परंतु हे backtesting करण्याची प्रक्रिया जी आहे ती खूप बऱ्याचदा किचकट होते. आता उदाहरणार्थ आपल्या चॅनलवर आपण हा इनसाइड कॅन्डल स्ट्रॅटेजी हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्वी बरेच एक दीड वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे आणि याचा आपण Chartinkचं scanner पण बनवलेलं आहे. अगदी बेसिक अशी स्ट्रॅटेजी आहे, मी उदाहरणादाखल घेतलेली फक्त. त्याचं scanner जे आहे ते हे आहे आणि ह्या scannerमध्ये आता आपल्याला काही स्टॉक्स जे आहेत ते मिळतील. तर आज याच्यामध्ये कोणता स्टॉक आलेला नाही आहे, परंतु आपण ह्या ठिकाणी एक बॅकटेस्ट हिस्ट्री नावाचा ऑप्शन असतो Chartinkमध्ये आणि ह्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे हे टॉवर्स दिसतात. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की त्या दिवशी ह्या 17 मे झाला, या ठिकाणी 17 मार्च झाला, या ठिकाणी 13 मार्च झाला, या ठिकाणी 4 मार्च झाला. तर ह्या दिवसांमध्ये कोणकोणते स्टॉक्स आलेले आहेत, आता आपण त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला हे स्टॉक्स जे आहेत ते दिसत आहेत. ठीक आहे, हा टायटनचा चार्ट आहे, 13 तारखेला 13 मार्चला आलेला आहे. तर आपण काय करूयात की tradingview open करू आणि trading व्ह्यूमध्ये टायटनचा चार्ट जो आहे तो ओपन करू आणि 13 मार्चची कॅन्डल जी आहे ती आपण बघूया. हे बघा, आता परत मला जावं लागलं मागे, तारीख लक्षात नाही राहिली माझ्या, 13 मार्च. ठीक आहे, तर 13 मार्च कुठे आहे आपल्याला हे शोधावं लागेल. इथं 13 मार्च, 13 मार्च, 13 मार्च, इथं 13 मार्च आहे. तर ही जी कॅन्डल आहे आपण थोडंसं मोठं करूया.
ही जी कॅन्डल आहे ही इनसाईड आलेली आहे, ह्या मागच्या कॅन्डलच्या आतमध्ये ही कॅन्डल आलेली आहे. असं बऱ्याच ठिकाणी होऊ शकतं, गेल्या 6 महिन्यांमध्ये वर्षभरामध्ये बऱ्याच ठिकाणी होऊ शकेल, या ठिकाणी आलेली आहे. तर असे आपल्याला प्रत्येक ठिकाणी चार्ट्समध्ये शोधायचं असतं. आता हे तर झालं कॅन्डल स्टिक पॅटर्न, परंतु ते आपल्याला शोधायला पण वेळ लागला, त्याच्यामुळे ती किचकट होती ती प्रक्रिया. परंतु आपल्याला जर कधी असं एखादं सॉफ्टवेअर असेल किंवा एखादी वेबसाईट असेल की तिच्यावर डायरेक्टली backtesting लगेच करता येईल तर किती सोपं होईल. तर आता आपण ह्या ठिकाणी Chartinkच्याच वेबसाईटवर हे जे backtesting रिझल्ट्स आलेले आहेत त्याच्यामध्ये टायटनला क्लिक करू आणि या ठिकाणी एकदम छानपैकी आपल्याला लगेच backtesting करून मिळालेलं आहे की टायटनच्या चार्टमध्ये आपल्याला इथं शोधायची गरज नाही पडली की 13 मार्च कुठे आहे. ऑटोमॅटिक यांनी येलो कलरने हायलाईट करून दिलेलं आहे आपल्याला कोणत्या दिवशी 13 मार्च येते आणि बरोबर त्या दिवशी आपली कंडिशन आलेली आहे. आता याच्यात दुसरं कुठे आलेलं नाही आहे, परंतु आणखी दुसरा एखादा चार्ट बघूयात आपण, AU bank बघूयात. हां, आता AU बँकमध्ये काय आहे की 13 मार्च ही जी 13 मार्चची कॅन्डल तिथं तर आलेलंच आहे, परंतु 24 फेब्रुवारीला सुद्धा आला होता या चार्टमध्ये इनसाइड कॅन्डल, त्याच्यानंतर 27 डिसेंबरला सुद्धा आलेला आहे आणि 23 डिसेंबरला सुद्धा आलेला आहे. हा झाला Chartinkचा चार्ट आणि ही झाली backtestingची सर्वात प्रभावी स्ट्रॅटेजी. जर आता Chartinkचा चार्ट नसता तर आपण काय केलं असतं, AU bank open केला असता trading व्ह्यूमध्ये AU bank, आणि याच्यामध्ये तारीख शोधली असती की कुठे आहे येते. आपण ती तारीख बघण्यासाठी परत मागे गेलो असतो, मला आता आठवत नाही तारीख, 17 मार्च तर होती, एक 13 मार्च पण आहे. ठीक आहे, 13 मार्च ही इकडे 13 मार्च. बघा एवढा वेळ लागतोय backtesting करायला. त्याच्यासोबत आपल्याला बाकीच्या ठिकाणी पण स्वतःहून शोधावं लागेल की कुठं इनसाइड कॅन्डल आलेली आहे, परंतु Chartinkच्या चार्टवर आपल्याला तीच फॅसिलिटी एकदम बेस्ट पुरवलेली आहे की आपल्याला लगेच समजतं की कुठे आहे. बघा ही आलेली इथं इनसाइड कॅन्डल आणि ही सुद्धा एक इनसाइड कॅन्डल आलेली आहे. आपल्याला लगेच एकाच चार्टवर ज्या ज्या ठिकाणी आलेलं आहे त्याचं आपल्याला backtesting लगेच करता येऊ शकतं. आता ही झाली एकदम सोपी पद्धत, परंतु आता काही ठिकाणी जे ते खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात. आता उदाहरणार्थ आपण आता नुकताच जो scanner बनवून बघितलेला आहे, आपण हा घेऊयात, wide camarilla share market Marathi scanner. आपण कालच्या दिवशी त्याचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. हे scanner कसा बनवलेला आहे त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ जे ते आहेत तुम्ही ते बघू शकता आणि स्ट्रॅटेजी काय आहे त्याचेसुद्धा व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता, नवीन आलेले असाल आपल्या चॅनलवर तर. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे दोन स्टॉक्स जे आहेत ते मिळालेले आहेत स्कॅनमध्ये. आता ह्या ठिकाणी आपल्याला याच्यावर क्लिक केलं तर एवढ्या सगळ्या दिवशी जे आहे ते स्टॉक्समध्ये वाईड CPR किंवा वाईड कॅमेरीला पॉईंट्स जे आहेत ते होते. तर आता ते आपण 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये बघतो, 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बघतो. तर हे बघा ह्या दिवशी ते आलेले आहेत, परंतु आता ह्या ठिकाणी काय आहे की इंडिकेटर नाही आहे, इथं कुठलंच इंडिकेटर नाही आहे. ते इंडिकेटर जे आहे ते या ठिकाणी आपण जे बघितलेलं आहे no voice hedge CPR camarilla setup, तर तो आपण 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर लावूयात. 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर लावल्यानंतर तो स्टॉक कोणता होता आपल्याला ते बघावं लागेल, अंबर.
हे बघा, याला किती वेळ लागतोय तुम्हीच बघा. एका साईटवर बघायचं आणि दुसऱ्या साईटवर जाऊन तो स्टॉक शोधायचा, सर्च करायचा आणि मग तो ओपन करायचा. आता हे बघा, या ठिकाणी तो स्टॉक जो आहे तो वाईड आहेच, 3%पेक्षा जास्त आलेला आहे तो. बघा, 3.808%पेक्षा जास्त आलेला आहे, म्हणजे हा वाईड आहे. CPR strategy काय आहे ते आपण याच्यात बघणार नाही आहे. तर आपल्याला ह्याच्यासाठी हे इंडिकेटर जे आहे ते आपण trading व्ह्यूमध्ये लावलेलं आहे, परंतु ते इंडिकेटर आपल्या या Chartinkच्या चार्टवर नाही आहे. तर ते कसं बनवायचं आता आणि backtesting कसं सोपं करायचं, तर ते मी तुम्हाला आता याच्यापुढे जे ते सांगणार आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आता तुमच्याकडे इथे इंडिकेटर जर कधी आपण बघितले, जे इनबिल्ट इंडिकेटर आहेत Chartinkचे, त्याच्यामध्ये आपण बघूयात कॅमेरीला आहे का. कॅमेरीला इंडिकेटरचं आपल्याला येतच नाही आहे. पिवोट पॉईंट्स आहेत का ते बघूयात. Daily pivots with fake out protection आहे, इथं आहेत पिवोट्स आहेत, परंतु ते पिवोट जे आहेत हे बघा, हे पिवोट आहेत, परंतु ते नेमके कोणते पिवोट आहेत ते आपल्याला काही माहिती नाही आहे. आता ह्याच्यामध्ये पिवोट आपल्याला नाही माहिती हे कॅमेरीला आहे की काय, कुठले आहेत. तर हे कोणीतरी बनवलेलं असेल आणि ते आपल्याला दिसतंय, परंतु आपल्याला त्याच्यात नाही जायचं. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे तर कॅमेरेला पिवोट पॉईंट जे आहेत ते याच्यावर लावायचे आहेत. त्याचं इंडिकेटर जे आहे ते आपण कसं बनवायचं तर ते बघूयात आपण. इंडिकेटरसाठी आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला Create Indicator मध्ये जायचं आहे. Create Indicator मध्ये गेल्यानंतर आपल्याला ते नाव काय आहे त्याचं ते आपल्याला विचारता येते. आपण कॅमेरीला पिवोट असं त्याला नाव देऊ. आता त्याच्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी लाईन्स ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत. आता त्या लाईन्स कशा बनतात तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तशाच पद्धतीने आपल्याला त्या लाईन्स ज्या आहेत त्या इथं ॲड करायच्या आहेत. त्याचा फॉर्म्युला जो आहे त्या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला ते ॲड करायचं आहे. आपण त्याच्यासाठी आपल्याला लाईन्स इंडिकेटर्स पाहिजेत. आपण H3 आपण घेऊयात. आता हे बघा, हे H3 घेतलेलं आहे आपण. H3 level जी आहे ती आपण कॉपी करू. कॉपी केल्यानंतर ह्या ठिकाणी चार्टवर ती ॲड करण्याचा प्रयत्न करू, परंतु इथं ती ॲड होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ती तयारच करावी लागणार लाईन. काय आहे ती, high minus low into 0.275 plus previous candle ago close. तर ती आपण ह्या ठिकाणी तयार करू. ह्या ठिकाणी ॲड लाईन्समध्ये आपल्याला ते करावं लागेल. सुरुवातीला ब्रॅकेट घेऊयात आपण, ब्रॅकेट, त्याच्यामध्ये आणखी एक ब्रॅकेट घेऊ, म्हणजे आपल्याला मॅथमॅटिकली काही प्रॉब्लेम्स येणार नाही. हाय मायनस लो हे असं आपण इथं क्रिएट केलं. आता वन डे ॲगो असतं ते कॅमेरीला पिवोट ते घेतले आपण, आणि आता ह्याला इंटू म्हणजे गुणिले 0.275 असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये H3 level आहे, त्याच्यामुळे प्लस क्लोज घ्यायचं आहे आपल्याला, प्रिव्हियस डे क्लोज. ठीक आहे, वन कॅन्डल ॲगो म्हणजे प्रिव्हियस डे क्लोज. हा जो ह्या ठिकाणी ब्रश असतो त्या ब्रशमध्ये आपल्याला कोणता कलर द्यायचा आहे, हायला आपल्याला रेजिस्टन्स आहे साधारणतः, म्हणून याला रेड कलर देऊयात आपण. ओके, आणि याला सेव्ह करूयात.
या ठिकाणी हा खाली आलेला आहे. हा खाली का आला ते पण सांगतो मी. आता ह्याला आपण एडिट करू. हा इथं सबग्राफ म्हणजे हा खाली आलेला आहे आणि आपल्याला सबग्राफ नको आहे, आपल्याला तो चार्टवर पाहिजे, म्हणून आपण हे सबग्राफ जे आहे ते डिसेबल केलं आणि सेव्ह केलं. ठीक आहे. आता ही आता ह्याच्यात परत काय झालेलं आहे की आपण ही वन कॅन्डल ॲगो घेतलेलं आहे. आपल्याला वन कॅन्डल नाही घ्यायची आहे, वन डे ॲगो घ्यायची आहे. वन डे ॲगो, इथं पण वन डे ॲगो आणि ह्या ठिकाणी पण वन डे ॲगो असं घेतल्यानंतर बरोबर त्याची लेवल तयार होईल. आणि हे जर तुम्हाला फक्त लाईन्स नको असतील, सर्कल्स हवे असतील तर सर्कल्स पण येतील आणि हे विड्थ तुम्ही त्याची वाढवू शकता, सेव्ह करू शकता असं. ओके, आता हे बघा ही बरोबर H3 level जी आहे ती मिळालेली आहे. ठीक आहे, H3 level ह्या इथं काय आहे बघा 6871, याच्यामध्ये सुद्धा 6871.80 हे एकदम सेम आलेली आहे. जी tradingview मध्ये आहे ती सुद्धा याच्यामध्ये आलेली आहे. आता सेम हेच इंडिकेटर इथं आपण एडिट करू शकतो. हीच जी आहे ती लाईन कॉपी करायची आहे आणि ह्या ठिकाणी 0.55 जर आपण केलं तर आपल्याला H4 level जी आहे ती मिळेल. आता ह्या ठिकाणी आपण त्याला नावसुद्धा टाकू शकतो. याचं नाव जे आहे तिथं ब्रॅकेट्स दिलेलं आहे, आपण इथं ही H4 देऊ आणि ह्याला H3 देऊ. ठीक आहे, आता असंच आपल्याला L3 आणि L4 करायचं आहे. त्याच्यासाठी आपण इथं ब्रॅकेट घेऊयात, पहिले क्लोज घेऊयात. क्लोज करंट कॅन्डल नाही आपल्याला घ्यायचा, आपल्याला वन डे ॲगो घ्यायचा आहे. आणि ह्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी नंतर करूयात, आताच करून घेऊ. ग्रीन कलर घेऊ या ठिकाणी आणि लाईनच्या ऐवजी आपण सर्कल्स घेऊयात. ठीक आहे, आणि one day ago close minus करायचं आपल्याला याच्यातून आणि ब्रॅकेट सिलेक्ट करायचं आहे. ब्रॅकेट याच्यामध्ये परत एक ब्रॅकेट घेऊयात आपण, म्हणजे नंतर काही त्रास नको आपल्याला. मॅथमॅटिकल हाय मायनस लो, करंटच्या ऐवजी वन डे ॲगो, या ठिकाणी सुद्धा वन डे ॲगो लो आणि इंटू, याला इंटू करायचं आहे, ह्या ठिकाणी इंटू घ्यायचं आहे. ह्याला घेतलं तर ते चुकू शकतं एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे ह्यालाच घ्यायचं आहे. ह्या ब्रॅकेटला हाय मायनस लोच्या ब्रॅकेटला इंटू घ्यायचं आहे आपल्याला 0.275 असं. आणि हा जो झाला तो आपला झाला L3. ठीक आहे, आता ह्याचं विड्थ जी ती छोटी राहिली आणि याला परत एक डुप्लिकेट करू आणि ह्या ठिकाणी फक्त 0.55 टाकूयात. याला L3च्या ऐवजी L4 टाकलं आणि हे इंडिकेटर झालं आपलं. ओके, सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, हे सेव्ह झालं इंडिकेटर आपलं. ह्यालाच तुम्ही इथं डिस्क्रिप्शनमध्ये काही टाकू शकता, तुम्हाला काय जे तुम्हाला माहिती टाकायचं. आता मी हे एक साधं इंडिकेटर बनवलेलं आहे, तुमचं अजून थोडंसं कॉम्प्लेक्स इंडिकेटर असेल तुम्ही त्याचं डिस्क्रिप्शन तुम्हाला नंतर आठवण राहण्यासाठी तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने आपण ह्या चार ओळी इथं लिहिल्या आणि त्या चार ओळींचे आपले इंडिकेटर जे आहेत ते तयार झाले. ठीक आहे, या ठिकाणी हा स्टार जो आहे हा स्टार आपल्याला फेवरेट करून ठेवता येतो, म्हणजे आपल्या ह्या इंडिकेटरच्या टॅबमध्ये फेवरेटमध्ये आपल्याला ते दिसू शकतं. ओके केलं, आपले हे Chartinkच्या चार्टवर इंडिकेटर आपलं तयार झालं, जे इंडिकेटर Chartinkने स्वतः दिलेलं नाही आहे परंतु ते इंडिकेटर आपण टाकलं. जर आपल्याला समजा L4 ब्रेकआउटची स्ट्रॅटेजी जर आपल्याला बॅकटेस्ट करायची असेल तर बघा आपण लगेच चार्ट ओपन करू आणि आपल्याला चार्टवर लगेच दिसेल हा कधीचा चार्ट आहे, आजचा चार्ट आजचाच आहे. हे बघा आज त्यांनी L4 breakout केलेलं आहे. ठीक आहे, स्ट्रॅटेजीमध्ये काय झालं ते आपल्याला बघायचं नाही आज, फक्त ब्रेकआउट झालेलं आहे आणि त्याचं backtesting आपल्याला लगेच करता येतं आहे का आणि दिवसभरामध्ये किती वेळेस त्यांनी ब्रेकआउट दिले खालच्या बाजूला ते पण लगेच आपल्याला दिसतंय ह्या येलो कलरच्या हायलाईट्समुळे. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये बघा बऱ्याच स्टॉक्समध्ये ब्रेकआउट झालेला आहे खाली. शो चार्ट प्रिव्ह्यू हे जर कधी आपण टिक केलेलं असेल तर आपल्याला लगेच या ठिकाणी चार्ट ओपन होतो, परंतु तो थोडासा जरा त्रासदायक होतो कधी कधी, त्याच्यामुळे ते आपण अनचेक करू आणि या ठिकाणी बघूयात टाटा इलेक्सी. टाटा इलेक्सी बरोबर बघा या ठिकाणी H4 breakout झालेला आहे आणि स्टॉकमध्ये खालची मुवमेंट आलेली आहे. टाटा स्टील हे बघा या ठिकाणी बरोबर 10:45 या ठिकाणी काही जास्त मुवमेंट आलेली नाही, स्टॉप लॉस आहे. टाटा केममध्ये इथं आलेली आहे, काही जास्त मुवमेंट नाही आहे. KPIT take इथं सुद्धा सेम कंडिशन आहे, परंतु आपल्या कंडिशननुसार आपल्याला बॅक टेस्टिंग जे ते लगेच करता येत आहे. हे बघा या ठिकाणी सुद्धा लगेच 10:45 कॅन्डल आहे ती आणि ब्रेकआउट जो तो खालच्या दिशेला झालेला आहे. आपल्याला बॅक टेस्टिंग लगेच करतात. अशाच पद्धतीचं बॅक टेस्टिंग मागे जर कधी बघायचं असेल तर बघा 19 जूनला झालेलं होतं, त्याच्यानंतर लगेच आपल्याला कळलं की ब्रेकआउटनंतर खाली चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. आणखी बघूयात या ठिकाणी बघा इथं ब्रेकआउट झालेलं आहे, खाली गेलेलं आहे, इथं ब्रेकआउट झालेलं आहे परंतु स्टॉप लॉस झालेला आहे, इथं ब्रेकआउट आहे, स्टॉप लॉस आहे, इथं ब्रेकआउट आहे. असं बॅक टेस्टिंग आपल्याला वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीचं लगेचच्या लगेच आपल्याला अवेलेबल होतं. तर बॅक टेस्टिंग करा मित्रांनो. बॅक टेस्टिंगमुळे तुम्हाला तुमच्या स्ट्रॅटेजीवर कॉन्फिडन्स डेव्हलप होतो आणि तुम्हाला ट्रेड घेण्यासाठी त्याचा फायदा होतो. प्रत्येक एखाद्या स्ट्रॅटेजीचा बॅक टेस्टिंगद्वारे व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तर तुम्ही त्या ट्रेडमध्ये प्रॉपर एक्झिक्यूट करू शकता, प्लॅन तुमचा जो आहे तो एक्झिक्यूट करू शकता. म्हणून बॅक टेस्टिंग महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी एक सोपं टूल पाहिजे, तर ते टूल जे आहे ते Chartink आपल्याला देत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बॅक टेस्टिंग म्हणजे काय, बॅक टेस्टिंग का फायदेशीर आहे आणि ते दोन वेबसाईट जर कधी वापरल्या किंवा दोन प्लॅटफॉर्म जर कधी वापरले तर ते क्लिष्ट होतं, परंतु ते एकाच ठिकाणी Chartinkच्या वेबसाईटवर आपण जर कधी वापरलं तर एकदम आपल्याला लगेच सोपं होतं. हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघितलं.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.